मुंबईपासून जवळ असलेला किल्ला लोहगडाचाही युनेस्कोच्या यादीत समावेश केलाय. त्यामुळे लोहगडावरही मोठा जल्लोष साजरा करण्यात आलाय. जागतिक वारसा स्थळांच्या यादीत समावेश झाल्यानंतर लोहगड किल्ला परिसरात प्रचंड कायापालट होईल असा विश्वास पर्यटकांनी व्यक्त केलाय.
जय महाराष्ट्र.
तर याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी दिलीप कांबळे यांनी.
12 किल्ल्यांचा जो समावेश जो आहे तो वारसा यादीमध्ये समाविष्ट झालेला आहे. आपल्यासोबत इथे बरेचसे नागरिक आहेत, त्यांच्यासोबत चर्चा करूया. सर, कशा पद्धतीने आनंद व्यक्त केला?
महाराष्ट्राच्या सर्व शिवभक्तांना प्रचंड मोठा आनंद झालेला आहे की गेल्या 350 वर्षापर्यंत एकही गड महाराष्ट्रातला जागतिक वारसा स्थळामध्ये नव्हता आणि आज म्हणजे काल युनेस्कोने जाहीर केल्याप्रमाणे महाराष्ट्रातले 11 आणि तामिळनाडूचा जिंजी असे एकूण 12 गड एकाच वेळी जागतिक वारसा स्थळामध्ये गेलेले आहेत. याचा आम्हाला सर्व शिवप्रेमींना प्रचंड मनापासून आनंद आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांचं पूजन करून वाजत गाजत सगळं जे काही पब्लिक आहे त्यांना घेऊन आपण लोहगडाकडे प्रस्थान करून लोहगडाकडे आनंद उत्सव साजरा करण्यात आलेला आहे. भंडाऱ्याची व फुलांची उधळण करून छत्रपतींचा जयघोष करण्यात आलेला आहे. जे काही 12 किल्ले आणि एक 12 किल्ले यादीमध्ये आपण हे त्याचा आनंद उत्सव साजरा करण्यात आलेला आहे.
दिलीप कांबळे, Saam TV, Maval.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.